विकते ऑनलाईन. खूप छान बसतात. खूप कमेंट्स म्हणजे खूप व्हॉट्सअपला मेसेज येतात, कॉल्स येतात की छान बसले म्हणून. मम्मी 5:30 वाजल्यापासून.
हा ना, मग एवढे पॅटर्न भरले अजून भरायचे.
भरले ना ते सगळे?
हे भरायचे आता.
हे भरायचे आता असे, म्हणजे साईजनुसार निवडून निवडून पॅक करून.
निवडून निवडून भरावं लागते. आता हे मोठा पॅटर्न आहे, हा
सगळे कटिंग करून ठेवते मम्मी आणि
हा मीडियम पॅटर्न आहे, हा छोटा आहे. असं निवडून निवडून असं हा, हे बघ आता मी
पॅक करायचे. म्हणजे त्या साईडलाच ठेवते. मोठे साईजचं आहे ना हे, एक खट्टी असे एकदा कापले का हे मीडियमचे वेगळे, हा मोठा साईजचा वेगळा असं.
हा
आणि मग ते एका एका पॅकेटमध्ये भरायचे.
हे बघ आता हा मोठा आहे. हा हा मोठा आहे, हा मीडियम आहे आणि हा छोटा आहे. असे हा असे तीन साईजचे असे साईडला ठेवायचे.
हा, असे भरायचे ना तीन साईज. कटोरी पण तसे.
आणि आता कटोरी घ्यायचं.
कटोरी, क्रॉस पट्टी.
हा मोठा कटोरी आणि हा मीडियम कटोरी आणि हा छोटा कटोरी. हा छोटा, हा मीडियम, हा छोटा, हा मीडियम, हा मोठा. असे साईडला ठेवायचे.
इकडे पॅक करायचे.
क्रॉस पट्टी, ही मोठी क्रॉस पट्टी अशी मी कटिंग करून ठेवते. आणि ही मीडियम, म्हणजे मी आधी कटिंग करून ठेवते सगळं आणि एक खटी मग असं पॅक करते.
आणि याच्यावरून शिवायला खूप सोपं आहे.
आणि ही बाईची कटिंग.
ज्याला ब्लाऊज नाही ते त्याला सुद्धा असं याच्यावर ठेवून कटिंग करून
हे फक्त पाठीमागचं भाग कट करायचा आणि डायरेक्ट हे ठेवून
फक्त तुम्हाला म्हणजे ब्लाऊज येत असतील तर.
ज्याला शिवता नाही त्याला हे ब्लाऊज शिवता येते.
हा,
आतापर्यंत भरपूरच गेले ना आणि सगळ्यांचे म्हणजे चांगलेच मेसेज, हा फोन करू करू सांगितलं, चांगले बसले, छान बसले.
भारी बसले, बऱ्याच जणांनी सांगितलं. मस्त बसले. घ्यायचे असेल तर नंबर देईल मी स्क्रीनवर, कॉल व्हॉट्सअप करा, त्याच्यावरती डिटेल्स सांगा.
आणि कोणाचेच आतापर्यंत जेवढे मी घेतले ना तर कोणाचे चुकले पण नाही, काहीच काहीच नाही पॅटर्न.
चुकण्यासारखं नाहीच आहे ना त्याच्यावर. पॅटर्न्स ठेवायचा, कट करायचा आणि पाठीचा भाग आपल्या मापानुसार काढायचा म्हणजे.
हा फक्त हा, आणि पाठीचा भागाचे पैसे घालण्यापेक्षा पाठीचा भाग घरी कट करू शकतो, उंची घ्यायची.
आणि उंची रुंदीनुसारच करावं लागतं ना ते, म्हणजे उंचीनुसार प्रत्येकाची उंची वेगवेगळी असते.
आपण 9ची घडी घेऊ शकतो, 9.5ची घेऊ शकतो, 10ची घेऊ शकतो.
हा, ते खूप सोपं आहे.
त्या पॅटर्न मध्ये खूप सोपं आहे त्याच्यामुळं.
आता पाठीमागचा भाग जर कट करायला नसेल येत तुम्हाला तर माझ्या डिझाईनच्या गळ्यात जाऊन बघा तुम्ही, त्याच्यात पाठीमागच्या गळे साईज तुम्हाला बघायला भेटेल, म्हणजे कसं करायचं.
नाही तर नाही तर मी कुसुम टीचिंग मध्ये, मी कुसुम टीचिंग म्हणजे दाखवलेलं आहे मी टीचिंग.
हा, मम्मीचं चॅनल आहे मी
आणि मी कुसुम बेसिक टीचिंग एक आहे आणि अजून एक चॅनल आहे मी कुसुम ब्लाऊज डिझायनर.
हे चॅनलवरती.
दोन चॅनल आहे माझे. त्या चॅनलवरती पाठीमागचे भाग बघायचे.
तर मी कुसुम बेसिक स्टिचिंगवर मराठीतून सगळं सांगितलं जातं त्याच्यावर, डिझाईन्स आणि हे. आणि कुसुम कोळपे ब्लाऊज डिझायनर आहे मम्मी एक.
तुझं त्याच्यावरती ब्लाऊज डिझाईन्स आणि ते भेटतात. आणि इकडं मी कुसुम बेसिक स्टिचिंग आहे ना, त्याच्यावरती तुम्हाला मराठीत सगळं बघायला भेटेल. म्हणजे खूप सोप्या पद्धतीने हळूहळू शिकायला मिळतं.
खूप सोप्या पद्धतीने शिकायला भेटतं. आणि ब्लाऊज पण.
मला पण कॉल्स येतात की तुम्ही जरा हळूहळू म्हणजे सांगा डिझाईन्सचं. तर तसं जर तुम्हाला पाहिजे असेल तर मम्मीच्या चॅनलवरती या बघायला. आणि घ्यायचं असेल तर कॉल व्हॉट्सअप करा.
आणि खूप आता आपण 500 रुपये, 550 रुपये घालतो, तर 550 रुपयामध्ये दोन ब्लाऊज शिवले तरी आपले पॅटर्नचे पैसे निघून जाते. पण एकदम छान ब्लाऊज बसले ना, तर म्हणजे कस्टमर वाढते.
दे दादा, तेरा क्या चल रहा है सुबह सुबह?
काय ग? काय होतं?
थोडासा.
प्रियांका.
काय नाही बाई, आत्ताच उठले, आत्ताच उठली.
गुड मॉर्निंग सर्वांना.
<laughs> आमच्या इकडची मॉर्निंग आहे आता सकाळी 9 वाजले.
मॉर्निंग.
मम्मी तर 5:30लाच उठत.
मी 5:30ला उठते, मग पॅटर्न कटिंग करायचे.
आल्या.
मम्मी 5लाच उठते ना.
आणि आमच्या इकडं बाहेर पिंपळाचं झाड आहे ना, त्याची इतकी घाण पडती, <laughs> म्हणजे प्रमाण सोडूनच घाण पडते. ती उंबरं पडतात, पानं पडतात, हे सारखं झाडावं लागतं. म्हणजे सकाळी झाडेला असून सुद्धा आता एवढं पडलं हे झाड पिंपळाचं. त्यामुळंच कदाचित म्हणत असतील पिंपळाचं झाड दारासमोर नकोय, कारण की खूप म्हणजे खूप घाण त्याची कंटिन्यू चालूच असते. का गं मम्मी, पिंपळाच्या झाडाची घाण सारखी पडत असते ना?
आता तरी कमी झालं.
आता उंबरं पडत आहे, नंतर पानं पडत आहे, पानांचा डायरेक्ट ढिगच लागतो.
हे उंबरं आता कमी झाले, नाही तर पूर्ण पडले खाली.
बट आणि पडलं का त्याचं ते फुटत आणि साईडला पडत, इतका पसारा राडा होतो.
ते जास्त पडतात.
खूप वल्ल्या उंबरांचा.
पडून गेले.
हा, तिथे बरेच आहे ना तरी बी. हे बघ किती पडले, सकाळी झाडले मम्मीने सगळं.
विचार कर, याच्यापेक्षा जास्त असलं की ते दिसत असतं.
हा ना, लय आणि झाड पण खूप मोठं आहे ना ते, त्यामुळे त्याचं बरंचसं पडतं.
विशाल झाड.
विशाल झाड आहे एकदम एकदम आमच्या दारासमोरच आहे. त्याची इतकी पानं पडत त्या बदा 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 बदा.
आणि त्याला कटिंग करायला कोणी येत
नाही, कटिंग करायला कोणीच येत नाही, कारण की कटिंग करून म्हणजे करती नाही म्हणते असं या झाडाची. आणि एक दोन जण आले होते कटिंग करायला एकदा, म्हणजे साईडने फांद्या छाटायला. आता तुम्ही बघा, हे पूर्ण घरावरती अशा आमच्या घरांवरती पत्र्यावरती, मग भीती वाटती पावसाळ्यात फांद्या वगैरे पडायची. तर मग त्यामुळे आम्ही अशा साईडच्या फांद्या छाटून घेतो घरावरती आलेल्या. पण लोक घाबरतात ह्या देवाचं झाड असल्यामुळे. इथं म्हणजे तीन झाडे, एक लिंबाचं आणि एक पिंपळाचं आणि एक बेलाचं आहे तिथे. तर दत्ताचं झाड असं म्हणजे म्हणतात. आणि एकदा दोन जण कटिंग करून गेले एकाच्या, म्हणजे खरोखरच आहे ना.